नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ करायचं कारण आता उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ करायचं कारण की आता गुरुपौर्णिमा म्हटल्यावरती आता प्रत्येक शिष्यांना गुरुची आठवण येणार आहे, बरोबर आहे का? आहे का नाही? आठवण तर आलीच पाहिजे आणि गुरुला देखील शिष्यांची आठवण आलीच पाहिजे. गुरुपौर्णिमा हा असा सोहळा आहे की वर्षातून एकदाच येतो आणि त्या दिवशी प्रत्येक चेल्यानं आपल्या गुरुपर्यंत पोचावंच लागतं आणि पोचायचं असतं. एकदा जीवनात येऊन गुरु केला, गुरु कुठलाही असू द्या, आरोग्य असू द्या, पोतराज असू द्या, कुठल्याही क्षेत्रातला गुरु असू द्या, गुरुपर्यंत पोचणं ही गरजेचं असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुकडे जावंच लागतं. हां, जर तुमची काय तांत्रिक अडचणी असेल, परपंचातली काय अडचणी असतील तर एक ठीक आहे, पण गुरुपौर्णिमेला गुरुचे चरणही धरलेच पाहिजे, तर गुरुच्या आशीर्वादही घेतलाच पाहिजे. तर हां, मुद्दा व्हिडिओ करायचा असा होता की गुरुपौर्णिमेला गेल्यावरती गुरुला काय न्यायचं आणि गुरुकडनं काय आणायचं, ही मेन विषय तुम्हाला आता त्या मुद्द्यावरची मला व्हिडिओ करायचा आहे. आता एक माझ्या मित्राचा फोन आला होता मला, तर मग त्याने हसत हसत फोन केला मला, म्हणला हसू का रडू? तर म्हणलं आधी काय ते सांग आणि मग कर, काय हसायचं का रडायचं. तर ठीक आहे म्हणला. असं झालं म्हणला, मला फोन आला होता किंवा म्हणजे काय काय असं नेक्स्ट वाय त्यांची बातचीत झाली असेल. <clears throat> मला विचारलं की बाबा गुरुकडे गेल्यावरती आपण काय घेऊन जायचं, बरं का, आपण काय घेऊन जायचं. आता तर मी म्हणलं असं काय नाही, प्रत्येकजण आपल्या इच्छेनं गुरुसाठी काहीतरी भेटवस्तू नेलतं, कुणी भांडे नेलतं, कुणी गुरुला कपडे नेलतं, कुणी जे जे परिस्थिती असेल ती काय गुरुला जे ज्या ज्या परीनं सोनं घाल, काय कर, काय असेल ती गुरु काय म्हणत नसतो, मला हीच वस्तू तर आणलीच पाहिजे शिष्याने, तुम्हाला सोनंच आणलं पाहिजे, तुम्हाला चांदीच आणली पाहिजे, की ते मला ही आणलंच पाहिजे, असं काय गुरु म्हणत नसतो. गुरु भेटीला गेल्यावर ते भेटवस्तू काय तर न्यावी लागते. तर मग जशी परिस्थिती नसली तर गुरुची नुसतं पाय धुवून पाया पडणं तर गरजेचंच असतं. पण विषय असा महत्त्वाचा झाला की आपण गुरुला काय वस्तू घेऊन जातो, पण गुरु आपल्याला काय देतो, ही मेन मुद्दा आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे त्या अज्ञात व्यक्तीला काय विचारायचं होतं की बाबा आता मग आम्ही कपडे नेतो, आयर नेतो, मग गुरु आम्हाला आयर करतोय का? त्याला काय विचारायचं होतं, गुरु आम्हाला आयर करतो का? म्हणजे ज्यांना काय माहीत नाही अशी काही माणसं आहेत ती सवराती की ती केवळ गुरुकडं आशीर्वाद घेण्यासाठी नाही, तर गुरुकडनं काय घ्यायचं आहे आयर आणण्यासाठी जाते ती.
असं मला त्यांनी सांगितलं. मला हसायला. आता माझ्या शिष्यापैकी असं कोणी नाही म्हणलं, पण त्यांनी सांगितलं की बाबा हो असं घडलं आहे म्हणला ना, असं माझ्यासोबत घडलं आहे म्हणला. <laughs> त्याला म्हणला की तुम्ही आम्हाला काय देता, आम्ही तुम्हाला आयर आणला आहे, तुम्ही आम्हाला <clears throat> घरी गेलो म्हणजे <clears throat> ह्याच्या तशापाशी म्हणला. गेल्या वर्षाची गोष्ट आहे, पण ती आता समोर आली. तुम्ही आम्हाला घेतली का कपडे, आम्ही तुम्हाला कपडे घेतले. तुम्ही आम्हाला कुठला आयर केला आहे का? तुम्ही महिला, काही महिलांचं म्हणणं असतं की गुरुनं साडीच नेसून लावायचं. ही काय राखी पौर्णिमेचा सण नाही किंवा दिवाळीचा सण नसतो. आधीमध्ये आल्यावर गुरु तुमचा काय असा लिकेचा पाहुणचार करतोच, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुकडनं फक्त आशीर्वादच घेऊन जायचं असते. तर ही कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो, नवीन माणसांना माहीत नसतं. मग आम्ही कपडे नेले म्हणजे आम्हाला ती पण माघारी कपडे करते ती. ही काही लग्न नाही ती किंवा काय नसतं. मग मी त्याला म्हणलं तू तशा शिष्याला डायरेक्ट सांगायचं असतं की असं नसतं. पण अशी बी गोष्ट आहे मंडळी बघा, एखाद्याला समजून सांगितलं तरी बी कळत नसतं, त्यातलं माहीतच नसतं काय, बरोबर आहे का? ती गोष्ट म्हणजे काय आहे किंवा काय करावं लागतं हे त्यांना माहीतच नसतं. गुरु म्हणजे कोण आहे किंवा गुरुचा आदर पाहुणचार वगैरे काय करावा लागतो हे काय माहीतच नसतं त्यांना, बरोबर आहे का? बघा म्हणून ती काय म्हणला, मला कळलं की बाबा खडबड खडबड वाजवते बघा येता जाता अशी करते ती. गुरुनं आम्हाला <laughs> आयर केला नाही असं सांगितलं. तर मग असं ते म्हटलं माहीत नसेल त्यांना समजून सांग, असं कर तसं कर सांगितलं त्याला. पण म्हणला नाही, समजून सांगितलं तरी कळत नसतं एखाद्याला, ते घरी जाऊन चर्चा करतच असते ते आम्हाला काय दिलं नाही, अमकं नाही तमकं नाही. तर तुमच्यासाठी खास सांगतो मित्रांनो, एक व्हिडिओ करावाच म्हणलं, कारण ज्यांना माहीत नसतं त्यांच्यासाठी ही संदेश असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचे फक्त पाय धुवून आशीर्वादच घेऊन जायचे असतात गुरुच्या घरनं. मग तुम्ही गुरुला काय न्या किंवा नका नेऊ ह्याचा काही संबंध नसतो. गुरु म्हणत नसतो तुम्हाला हेच आणलं नाही, गुरु म्हणत नाही की मला तो तीच आणलं नाही, असं म्हणत नसतो. फक्त की येणे, गुरुचे पाय धुणे, चरण स्पर्श, पाया पडणे आणि आशीर्वाद घेणे हे महत्त्वाचं आहे, बरोबर आहे का? म्हणून ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ करायचा होता, केला. असू द्या, कोणी राग वगैरे मानू नका. तर गुरुपौर्णिमेला प्रत्येकजण आपल्या आपल्या गुरुकडे जा. <laughs> हसा येतोय मला बी, कारण ते ऐकून की बाबा गुरुकडनं काय अपेक्षा करते ती, काय काय असते तर असं काय माहीत नसतं काहींना. पण आता ही जर असा मी व्हिडिओ बनवला तर माहीत पडणार आहे पुढच्या माणसाला, बरोबर आहे का? कारण त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी अपेक्षा केली असं आहे. असू द्या, ठीक आहे. तर ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना माझ्याकडनं गुरुपौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.